आजच्या ह्या प्रचार सभेसाठी ज्यांचं भाषण आत्ताच आपण ऐकलं ते आपले उमेदवार अमितराव भांगरे, आपल्या गावचे आणि तालुक्याचे नेते आमचे मित्र मच्छिंद्र शेठ धुमाळ, दत्ता शेठ धुमाळ, अनिल आहे, बाकी प्रमुख कार्यकर्ते आहे. माझ्या मित्रांनो आणि बंधूंनो, भगिनींनो, मला याची कल्पना आहे की महिलांना विशेषतः स्वयंपाक आणि सगळा बाकी घरचे कामं असतात. साडेनऊ वाजून गेलेले आहेत आणि आपण सगळेजण खूप चांगली सभा ऐकलेली आहे, त्यामुळे मी खूप जास्त बोलणार नाही, आवश्यकता सुद्धा नाही, कारण खूप चांगली भाषणं इथे झालेली आहे. केवळ एकच मुद्दा सांगून मी माझं भाषण संपवणार आहे. भगिनींनो, सगळीकडे सांगितलं जात आहे की बहीण काय झालेली आहे, आता लाडकी झालेली आहे आणि लाडक्या बहिणीला आता दीड हजार रुपये महिन्याला मिळत आहेत. बचत गटाच्या आमच्या भगिनींना घराघरात पत्रकं वाटायला लावलेत, फोटो काढायला लावलेत आणि भावाला मतदान करायला लावलेलं आहे. मी केवळ एवढाच मुद्दा सांगणार आहे की जी बहीण तुम्हाला आज लाडकी झालेली आहे ती शेतात उभी राहते, सोयाबीन तयार करते, गोठ्यात उभी राहते, गाईचं दूध उत्पादन करते, शेतात उभी राहते, कांदा निर्माण करते. काय पाहिलं गेल्या अडीच वर्षामध्ये? सोयाबीनचे भाव अकरा हजारावर होते. हेच ते देवेंद्र फडणवीसांचं, हेच ते तुमच्या लाडक्या भावाचं, शिंदे साहेबांचं आणि अजित पवारांचं सरकार होतं. अकरा हजारावर गेलेले सोयाबीनचे भाव टप्प्याटप्प्यानं कमी झाले, आठ हजारावर आले, सात हजारावर आले, परवा परवा पाच हजारावर आले, आज चार हजार रुपयावर सोयाबीनचे भाव आले. जेवढे दिले त्याच्या दुप्पट आपली लूट सोयाबीनच्या माध्यमातून या सरकारने केलेली आपल्याला दिसते. अनिल आता आमचा मला सांगत होता, इथे दूध उत्पादन करणाऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय आहे. एक वर्षभर झालंय दुधाचे भाव किती रुपयावर गेलेले होते? चौतीस रुपयावर गेलेले होते. आज दुधाचे भाव आपण लढलो त्याच्या अगोदर चोवीस रुपयावर आलेत. प्रति लिटर दहा रुपयाची लूट आमच्या लाडक्या बहिणीच्या गोठ्यातल्या गाईच्या दुधाची या सरकारनं केलेली आहे. मी मगाशी हिशोब करत होतो, लाडक्या बहिणीला दीड हजार दिले म्हणजे महिन्याला किती आले आणि दिवसाला किती आले? तर दिवसाला दत्ता शेठ येतात पन्नास रुपये, पण दहा लिटर दूध घालणारी जी माऊली आहे त्याचे प्रति लिटर दहा रुपयाचा जर हिशोब धरला तर दहा लिटरचे किती झाले? शंभर रुपये. मग वर्षाचे किती झाले, महिन्याचे किती झाले, हे सगळं काढलं तर तीन लाख लिटर दूध या तालुक्यात निर्माण होतं. तीन लाख लिटर दुधाचा हिशोब काढला तर एका महिन्याला नव्वद लाख रुपयाचा खिसा या दूध उत्पादकांना एकट्या अकोल्यात तुमच्या लाडक्या भावाने मारलेला आहे. नव्वद लाख लिटर दुधाचा तोटा. मी बोलू लागलो की खूप सांगेल, परंतु जेवढं दिलं त्याच्यापेक्षा या सरकारने चौपट लुटलेलं आहे, आपल्या खिशातलं लुटलेलं आहे. ही लुटमार थांबवायची असेल आणि दीड ऐवजी तीन हजार घ्यायचे असतील तर यांना गाडावं लागेल आणि महाविकास आघाडीला निवडून आणावं लागेल. ही बाब आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. मित्रांनो, मला एक मित्र म्हणाला, आता गणेश ताजने मागे बसलेले आहेत, ते म्हटले आता तुमच्या अगोदर जे मित्र होते ते आता परत तिकडे उभे आहेत, ते आता साधे राहिले नाही, ते काय झालेत म्हटले, आता सम्राट झालेत म्हटले. आणि ते सम्राट म्हणजे ज्यांना आपण इथं वर्गण्या गोळा करू करून निवडून दिलं होतं ते आता सम्राट झालेत. आणि ते साधे सम्राट झाले नाही, ते आता कार्य सम्राट झालेत. आणि लोक म्हणतात आता बाकी जाऊ द्या डॉक्टर, पण आपल्याला काला मत करायचंय, विकासाला मत करायचंय. आणि मग सोयाबीनचे भाव पडले, आम्ही लढत होतो, सोयाबीनचे पैसे आले असते, गरीबाचा विकास झाला असता का कमी झाला असता? ते म्हणले तो विकास नाही. म्हटलं दुधाला चांगले भाव मिळाले असते, लेकरं शिकले असते, चांगलं कुटुंबाला पैसे आले असते, मग गरीबाचा विकास झाला असता. ते म्हणलं तो विकास नाही. म्हटलं कोणता विकास? म्हटलं टोमॅटोचे भाव पडले, कांद्याचे भाव पडले, दोन रुपये आले असते, मग गरीबाचा विकास झाला. ते म्हटलं तो विकास नाही. म्हटलं विकास कोणता? ते म्हटले दिसला रस्ता का फोड नारळ, दिसला रस्ता का फोड नारळ, हा विकास करायचा. आम्ही लय बेकार माणसं, आमचे बाबा कम्युनिस्ट आहेत, तेच अध्यक्ष आहेत, कम्युनिस्टांना खोडी राहतात. आम्ही अभ्यास करतो, आम्ही म्हटलो सगळा विकास बाहेर काढू, याद्या काढल्या आम्ही. हे व्हॉट्सअपवर येतात ना, इथं पन्नास लाख मंजूर, इथं चाळीस लाख मंजूर, आकडे पण लय भारी भारी काढले. तुमच्याला किती केले मंजूर म्हटले?
पाचशे लक्ष.
पाचशे लक्ष. आता आपण पाच कोटी म्हणतो, अजून काय होतं, हे पाचशे लक्ष म्हणत्या. लोकांना एवढं बोललो, याद्या काढल्या, गावागावात फिरायला गेलो. हे लोक काय करतात, जातात स्टँडवर, तिथं वडापाव खायचा, भजे खायचे, चहा प्यायचा, घरी माऊली राबती, तिथं बसायचं आणि बघा म्हणे विकास झाला. विकास काय, ती कमान केली आणि खड्डे पडले होते तिथं सिमेंट टाकलं. तेच फोटो काढू काढू विकास चालू आहे. त्यांच्या याद्या काढा, महाबरोबर गावात चला, चला फोपसंडीला, कुमशेतला, सातेवाडीला, सगळ्या आदिवासी भागात फिरू. यांनी जेवढे जेवढे जाहिराती केल्या, फक्त कॉम्रेड नारळ फोडून आले, रस्ता झालेला नाही, फक्त काम सुरू झालेलं नाही. लांब कशाला जाता? तुमची नवलेवाडी आणि धुमळवाडी लांब आहे का? जुन्या काळात नवलेवाडीला नवल्याचा जाप म्हणायचे आणि धुमळवाडीला धुमाळाचा जाप म्हणायचे आणि माळेवाडीला माळेवाचा जाप म्हणायचे. जापच होते हे. तेव्हापासून आपण एकत्र राहत आलेलो आहे. आणि मोर्चा निघाला की धुमळवाडीचे लोक लेझिम खेळत पहिल्यांदा कुठे यायचे? नवलेवाडीला. विडी कामगार घराघरामध्ये. आणि मग आम्ही सामील झालो की माळ्याच्या झापात आणि मग अकोल्यात आपले रूट येते. नवलेवाडीचा रस्ता मंजूर केला म्हटले, पण मला आता एकाने सांगितलं मंजूर केलाय पण ऑर्डर म्हटले राखून ठेवली, म्हटले राखून ठेवली. असा सगळा लफाडाचा मामला आहे. त्यामुळे विकास जो आहे तो तो फक्त तिथं कमानी उभे केल्यात आणि ते सिमेंट टाकलंय. त्याच्यापेक्षा कार्यसम्राटाचा दुसरा विकास मला तरी दिसला नाही. आणि मग विकास झाला म्हणतो, तुला कार्य सम्राट आहे, निळवंड्याचे पाणी अडवायचं होतं, मच्छू भाऊनी उल्लेख केला. हे विखे पाटील आले खालून, ते म्हणले मला निळवंडे खाली करायचे, खाली घेऊन जाणार पाणी. उद्घाटन झाले का नाही? आणि मग त्यावेळी आम्ही म्हटलो की अरे यावेळी जर तू पाणी आम्हाला दिलं नाही तर आमच्या उच्चस्तरीयचं टेस्टिंग होणार नाही. आम्ही म्हटलो पाणी आमच्या वाट्याचं दे टेस्टिंगला, मग खाली ने. आम्ही गेलो ना आमदाराकडे, पण म्हटलो ना की रोख तुझा पक्षाचा मालक आलाय तिकडे, हे खाली पाणी घेऊन झालाय. मग तुझं त्यावेळेसचं कार्य कुठं गेलं होतं? हे तुझं कार्य फक्त नारळ फोडायचं होतं का? या गोरगरीब शेतकऱ्याला उच्चस्तरीयचं पाणी मिळालं पाहिजे, त्यासाठी पाणी राखीव ठेव, हे कार्य नव्हतं का कार्य सम्राटाचं? केलं का ते कार्य? त्यावेळेस कार्य नाही केलं. एक महिनाभर दुधाचं आंदोलन चाललं, निस्ता यायचा फोटो काढायचा, पण मग मंत्रालयात जाऊन बैठक लाव आणि या दुधाचा प्रश्न सोडव, हे तुझं कार्य नव्हतं का कार्य सम्राटाचं? आणि म्हणून मित्रांनो, निळवंड्याच्या पाण्याची लढाई तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिली. गेलो ना आपण चालत त्या निळवंड्याच्या पाणी राखीवसाठी, पोलीस फोर्स होता, चार किलोमीटर चालत गेलो, हा पडलो वरून हात तुटला तरी हटलो नाही आणि भेदून सगळं पोलीस फोर्स भेदून मग विखेच्या मंडपामध्ये घुसलो आणि राखीव पाणी आपण सगळ्यांनी मिळून ठेवलं. आम्ही लढत होतो, हात मोडून घेत होतो, जेलमध्ये जात होतो, तेव्हा तू कार्य सम्राट भाऊ कोणत्या बिळात लपला होता? तुझं त्यावेळेचं कार्य कुठं गेलं होतं? हा तळतळून प्रश्न धुमळवाडीच्या या चौकात मला विचारावा असं वाटतो. भाऊ हा का विचारावा असं वाटतो? सगळ्यांनी आठवणी सांगितल्या. मी होतो ना इथं उभं राहून भाषण करणारा, तुला निवडून दिलं एक दोन हजार एकोणावीस ला आपण सगळे होतो. वर्गण्या गोळा करू करू याच्या सगळ्या निवडणुकीचा खर्च आपण केलाय. आणि घसे कमी चाललेत का? सगळ्या लोकांचे शिव्या शाप सगळं अंगावर घेतलं याच्यासाठी. आणि निवडून आला आणि तो काय म्हणला? म्हणला निवडून आलो, आता तुमची गरज संपली, मी एकटा निघालो. अरे एकटा कुठं निघाला भाऊ? आम्हाला आम्ही सगळे बरोबर होतो, सोडून आम्हाला एकटा निघाला. मावल्यावर तुम्हाला मी एक सांगतो, आम्ही जे जे त्याला निवडून आणायला होतो, जेवढे जेवढे निवडून आणायला होतो तेवढ्या सगळ्यांना त्यांनी सोडलं. आणि त्याला जे सगळे जेवढे जेवढे पाडायला होते, पैसे वाटायला होते, आज सगळे त्याच्या स्टेजवर आहे. ते म्हटले डॉक्टर मामला वेगळा आहे. म्हटलं काय? फोन केला मी की म्हटलं अरे तुम्ही तर पाडायला होते एकोणावीसला, मग तुम्ही आज त्याच्या बाजूने कसे काय? ते म्हटले डॉक्टर आम्हाला त्याला एकोणावीसला पाडायचं होतं, आमचं स्वप्न अपूर्ण राहिलं, आता त्याच्या स्टेजवर बसणार आणि त्याला पाडणार आहे. म्हटले स्वप्नच पूर्ण करणार, त्याचे बांडी पाडल्याशिवाय सोडणार नाही. म्हटलं असे मित्र पाहिजे तुला. भले घेऊन टाक तुला मित्र. तेच त्याची भांडी पाडणार. त्याला ते कळालंय, ते हुशार आहे, डॉक्टर आहे ना ते, ते हुशार आहे. म्हणून मग इथे त्याला कळत आहे, अरे एक आपल्याला पाडतील पाडतील पाडतील, कधी फोटो लावितो कधी लावित नाही. गायकर साहेबाचा फोटो एका फ्लेक्स लावला, दुसऱ्याकडे काढून घेतो, त्याला भीती वाटते हे पाडील आपल्याला. हा, मग नंतर मोदीचा फोटो लावितो, त्याला पडत, अरे मोदीचा फोटो लावला का मतदान कमी होईल, परत काढितो परत चिटकितो. कन्फ्युज आमदार झाला मी तुम्हाला जाऊन. सगळा केमिकल लोचा, काय करावं काय करावं, असा केमिकल लोचा आमदार काय कामाचा आहे का? हा, या अशी गंमत झालेली आहे माऊले हो. आणि म्हणून आपल्याला आता पर्याय निवडायचा आहे. धुमाळवाडीच्या बाबत काय बोलला तू, आता मला परत बोलायला लावू नका. अरे ही वाघाची भूमी आहे, नादी कोणाच्या लागाव तुम्ही? डरकाळा फोडणाऱ्या लोकांची भूमी आहे, साधी गंमत आहे का? तो मामलेदार माजला, हा, त्याला मिरच्याचा पोत घालू घालू जाळचा ठसका करून बाहेर काढला. आणि हे नवलेवाडी, धुमळवाडी, माळेझाप, बारगाव डांगाने एकत्र करून तो मामलेदार जाळला. तुझी काय कथा आहे, तू काय घेऊन बसला? आणि तू म्हणतो तुम्हाला काय काय द्यायचं राहिलंय. अरे आम्ही दिलंय ते मंत्रीपद, आमदारकीचं पद, तू काय देतो आम्हाला? खरंय का खोटं आहे? हे खरं आहे का खोटं आहे? आपण दिलं ना आमदारपद त्यांना, आणि तू म्हणतो तुम्हाला काय द्यायचं राहिलं. हा, आता मित्रांनो बोलण्यासारखं लय आहे, पण मावल्या मला म्हणतील डॉक्टरला परत बोलू नका, लय बोलतो, आम्हाला घरी जायचंय. आणि म्हणून जादा बोलत नाही. आणि नवलेवाडी, धुमळवाडी, माळेझापमध्ये बोलण्याची गरज नाही. आपलं ठरलं म्हणजे ठरलं. आपण डोक्यावर तेवढ्याच ताकदीने घेतो आणि लय डोक्यावर गेला की त्याला तेवढ्याच ताकदीने आपण जमीन पण दाखवतो आणि ती दाखवायची. आणि भावांनो, हे नवलेवाडी धुमळवाडीसाठी मी भाषणच करीत नाहीये. तुम्ही सगळे लोक आहे ना, सकाळी उठले की सगळे कुठे राहतो आपण? गावात. आणि गावागावात चौका चौकामध्ये एकदा धुमळवाडी, नवलेवाडी, माळेझाप बोलायला लागलं की गावचं वातावरण, तालुक्याचं वातावरण फिरल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मला विनंती करायची आहे. आणि माऊल्या तुम्ही पण खुरपायला गेले, पाणी भरायला गेले, अजून कुठं गेले, डॉक्टरने काय काय सांगितलं तेवढं सगळं लक्षात ठेवायचं, सगळ्या माऊल्यांना सांगायचं. त्यांनी किती पण बचत गटाच्या मायला पत्रक पाठायला लावू द्या, पण आपण एकदा कुदल्यावर कोणाचा भेद पाहायचं सोपं आहे का नाही आपल्याला? आणि म्हणून घाबरायचं नाहीये, पूर्ण ताकदीने लाग. तू नाद करायचं नाही म्हणतो, भर चौकामध्ये येतो आणि काय म्हणतो, आमचा नाद करायचं नाही. अरे मामलेदाराने केला त्याला नाही सोडला, तुझी काय कथा आहे? तू काय घेऊन बसला आमचा नाद? आणि आम्ही तुझा नाद करणार दोन हजार चोवीस ला. किती तारीख आहे? वीस तारीख. वीस तारखेला नाद करायचा का नाही रे आपण? करायचं का नाही नाद? आ करायचाच आहे. आणि करायचं म्हणजे लोकांना लाथा मारायचा लाद आपण करीत नाही, धावून जायचा नाद करीत नाही, शिव्या द्यायचा नाद करीत नाही. आपल्या लोकशाहीने शस्त्र दिलंय, मतदान केंद्रावर जायचं, टुचकन बटन दाबायचं आणि नाद करून टाकायचा. मंजूर आहे का नाही नाद? सोपा नाद आहे. आणि म्हणून लय मोठं भाषण करीत नाही. आपण एकातली एक आहे. मी तुमच्याच बांधाने लहानपणी वजे व्हायलेले आहेत, माझे आई बाप अजूनही तुमच्याच बांधांनी आमच्या शेतांनी जातोय. त्यामुळे आपण लांबचे नाही, एका रक्ताचे एका मातीचे आहोत. ठरवून टाकायचं. हे बघा, बिलकुल विसरायचं नाही. मतदान केंद्रावर जाताना पाडलेले दुधाचे भाव विसरायचे नाही, सोयाबीनचे पाडलेले भाव विसरायचे नाही, निळवंड्याचं पाणी विसरायचं नाही, हात मोडेपर्यंत केलेला लढा विसरायचा नाही, तो धुमळवाडीला काय म्हटलं हे विसरायचं नाही, गडी एकटा निघाला विसरायचं नाही, नाद करू लागला म्हणायचं विसरायचं नाही. आणि एवढं तळतळून बटन दाबल्यावर निकाल आपल्या बाजूने लागल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून ठरवून टाकायचं. तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण मिरवणूक पण का पाडावी तर धुमळवाडीनं काढावी. अरे निवडणूक राहिली अजून, गुलाल लांबच, आजच मिरवणूक काढून टाकली. हे असं नाद पाहिजे. म्हणजे नाद धुमळवाडीचा करायचं काय कारण आहे मच्छी भाऊ? हा, आपल्याला वारं कुठं वाहत आहे तुम्हाला बरोबर कळालेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो जोरदार तुम्ही मिरवणूक काढली, आम्ही आमच्यापेक्षा भारी झाली तुमची, मी नवलेवाडीपेक्षा पण भारी झाली, म्हणजे आपलंच म्हणून सांगतो. हा, नवलेवाडीचे लोक म्हणतील ये तू गावात आता, <laughs> धुमळवाडीला चांगलं म्हणतो, पण आपण एकच आहोत. नवलेवाडी काय धुमळवाडी काय, पण जोरात केलं पोराहो. हे सगळे तरुण दिसले मला आज. हा, म्हातारी माणसं तर होतेच, म्हातारी म्हणजे जाणते माणसं, बाबा वगैरे सगळे, पण तरुण माणसाने एकदा ठरवल्यावर मग कार्यक्रम लय जाम असतोय. आपल्या आदिवासी कॉलन्यांमध्ये पण आपल्याला जायचंय. आपण आदिवासी बिगर आदिवासी भेदभाव करणारी माणसं नाहीत. आपण माणसाला माणूस म्हणणारी, जीवाला जीव देणारी माणसं आहे. त्याच्यामुळे तिकडं पण जायचं प्रचाराला. हा, थोरात साहेबांची सभा संपल्यावर सगळी आदिवासी कॉलनी घ्यायची. आपण भावासारखं राहायचं, आपली ती शिकवण आहे. सगळ्यांना एकजूट करायची आणि जो डोक्याला त्याला माती दाखवायची. मंजूर आहे का सगळ्यांना? आणि म्हणून मित्रांनो आज जरा जास्त बोललो, म्हणजे थोडं कमीच बोलणार होतो, पण आता तुम्ही बोलू दिलं म्हणून बोललो. आणि आणि म्हणून आपली सगळ्यांची रजा घेतो. आपलं चिन्ह तुतारी फेकणारा माणूस, आणि आपल्याला मातलेला माणूस पाडायचा म्हणजे पाडायचा, आणि अमितला निवडून द्यायचं म्हणजे द्यायचं. आणि अमितला पण सांगितलं, भाऊ तू निवडून जाय, पण मागचा जसा वागला तसा वागू नको. मग तो पण भाषणात म्हणतो उठणार नाही, मातणार नाही, आणि मागला जसा वागला तसा वागणार नाही. मग एवढ्यावर आपण अमितला निवडून द्यायचंय. मंजूर आहे धुमळवाडीकर सगळे? Thank you. आपल्या सगळ्यांचा आभार. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट सहा महिन्यांनी. ई एम आय सुविधा उपलब्ध. दोनशे बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, के जी रोड, akole. शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस किंवा चौऱ्याण्णव तेवीस अडतीस त्र्याऐंशी साठ.